नमस्कार, आज आपण आलो आहोत मुंबईतील आझाद मैदानावर. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उपोषण सुरू आहे. याच आंदोलनाची मनोज जरांगे पाटलांनी मागच्या 3 महिन्यापासून सुरुवात केली होती. गावागावामध्ये चावडी बैठका असतील, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चा असतील, गावामध्ये बैठका असतील, या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून अखेर मनोज जरांगे पाटील हे मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये येऊ नये, जरांगे पाटलांनी आंदोलन करू नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केला होता, पण मात्र अखेर मनोज जरांगे पाटील हे मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचलेले आहेत आणि आपल्या पाठीमागं याच ठिकाणी उपोषणाला देखील बसलेले आहेत. पण मात्र सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की तुमच्या पाठीमागं तर गर्दीच दिसत नाही आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडं मराठा समाजातील बांधवांनी पाठ फिरवले आहे का? लोक नेमके का आले नाही? असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला पडले असतील. पण मात्र या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की आझाद मैदानावर या अगोदर लाखोंच्या सभा पार पडलेल्या आहेत. म्हणजे हे जे आझाद मैदान आहे या मैदानाची लाख ते 1.5 लाख अशी कॅपॅसिटी आहे, म्हणजे तेवढे लोक या ठिकाणी बसू शकतात. अनेक राजकीय लोकांनी आझाद मैदानावर सभा गाजवलेल्या आहेत, ते सुद्धा आपण पाहिलेले आहेत. पण मात्र मनोज जरांगे पाटलांच्या ज्या सभा असतात त्या एकरा एकरामध्ये येत असतात. कधी 50 एकर, कधी 100 एकर, 10 एकरमध्ये तर नुसती पार्किंगच, एवढा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा असतो. पण मात्र या ठिकाणी पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी पाणी साचलं आहे, सगळीकडं चिखल झाला आहे, नीट या ठिकाणी उभा राहता येत नाही, बसण्याची कुठलीही व्यवस्था नाही. म्हणून अनेक मराठा समाज बांधव हे वेगवेगळ्या ठिकाणी थांबलेले आहेत आणि या ठिकाणी पार्किंगची सोय नसल्यामुळं गाडी थेट या ठिकाणी येत नसल्यामुळं अनेक जण मुंबईतील विविध जे स्टेशन आहेत त्याच परिसरामध्ये त्यांनी स्वतःच्या गाड्या लावल्यात आणि लोकल ट्रेनमध्ये बसून जी ट्रेन मिळेल त्या ट्रेनमध्ये बसून थेट मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स या ठिकाणी उतरून आझाद मैदानावर आलेले आहेत. परंतु जेवढे या ठिकाणी आलेले आहेत ती संख्या जर आपण पाहिली ती सुद्धा लाखांच्या घरात नाही आहे. कारण की ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना उपोषण करण्याची, आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे त्या ठिकाणाची कॅपॅसिटी फक्त 5000 एवढीच आहे आणि त्या अटी शर्यतीसहच मनोज जरांगे पाटलांना परवानगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं आता मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणाचा लढा सुरू केलेला आहे आणि त्या संदर्भात सरकार नेमका काय निर्णय घेतं आहे, कसा घेतं आहे हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र आता सरकार या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला गांभीर्यानं घेईल का हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकीकडे जरांगे पाटलांनी सांगितलं होतं 6 कोटी मराठे मुंबईमध्ये धडकणार आहेत, मुंबई पूर्णपणे जाम होणार आहे. खरंच त्या पद्धतीनं झाला आहे का? या जर गोष्टींचा आपण विचार केला तर हजारो गाड्या या मुंबईच्या दिशेनं दाखल झाल्या होत्या. जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये सुद्धा आल्या होत्या. पण मात्र मुंबईमध्ये वेगवेगळ्या स्टेशनवर समाज बांधवांनी गाड्या लावल्यामुळं या ठिकाणी पाहिजे त्या पद्धतीनं आपल्याला गर्दी किंवा मुंबई जाम सध्या तरी दिसत नाही. पण मात्र ज्यावेळी या गाड्या मुंबईच्या बाहेर निघतील आणि ज्यावेळी मुंबईच्या आतमध्ये येत होत्या त्यावेळी मात्र मुंबई जाम झालेली आपल्याला दिसत होती. पण मात्र आता ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण पाहू शकतो की गर्दी जास्त दिसत नाही आहे, याचं महत्त्वाचं कारण या ठिकाणी झालेला चिखल आहे, पाऊस आहे आणि बसण्याची कुठलीही व्यवस्था नसल्यामुळं आपल्याला ती गर्दी दिसत नाही. पण मात्र मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स असेल, आझाद मैदानाचा बाहेरचा भाग असेल, त्या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. जरांगे पाटील यांच्या नावाचा जयघोष सुरू आहे. एक मराठा लाख मराठा यासुद्धा घोषणा चालू आहेत. पण मात्र जरांगे पाटलांचं उपोषण नेमकं किती दिवस चालतं, काय चालतं, जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सरकार कशा पद्धतीनं बघतं आणि काय निर्णय घेतं हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणात तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.